काल जो संसदेमध्ये प्रकार घडला त्या प्रकाराचा आम्ही समस्त बारामतीकर महाविकास आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध करतो. एक कुठेतरी एक सर्वसामान्यांच्या निगडीत, शेतकऱ्यांशी निगडीत प्रश्न त्या ठिकाणी संसदेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला जातोय. आज खासदार निवडून जातात कशासाठी? खासदार हे सर्वसामान्यांची कामं मार्गी लावण्यासाठी त्या ठिकाणी संसद हे सर्वोच्च सभागृह आहे आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्यांचा आवाज हा त्या ठिकाणी खासदारांच्या माध्यमातून मांडला जातो. आज महाराष्ट्रामध्ये कांदा प्रश्न आहे, दूध दर, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी याबद्दल काल ताईंनी आवाज उठवला. एक सर्वसामान्यांचा आवाज उठवणे असा भाजपाच्या सरकारमध्ये गुन्हा असेल तर तो गुन्हा आम्ही वारंवार करू. शे- सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची आम्ही मागणी केली. त्या ठिकाणी सरकारवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला असता सरकारनं काल निलंबन केलेले, आम्ही त्यांचा निषेध करतो.